मार्गदर्शक अखिल महासंघाचे सदस्य माननीय श्री या इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मी सहर्ष स्वागत करतो. त्यांनी सुद्धा स्टेजवर स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. त्याचबरोबर खास करून आपल्याला माहिती देण्यासाठी अमृत योजनाचे समन्वयक माननीय श्री शैलेश जहागीरदार या इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा मी ब्राह्मण सभेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आहे. त्यांनी सुद्धा स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर समस्त ब्राह्मण समाज सांगली जिल्ह्याचे सदस्य माननीय श्री प्रशांत गोरे साहेब या इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर आमच्या जतचे ब्राह्मण सभेचे पहिले अध्यक्ष माननीय श्री शंकरअण्णा पाठक काका यांनी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी स्टेजवर उपस्थित राहावे अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. या संपूर्ण ब्राह्मण सभेवर त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होत नाही. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक नुकतेच डिफेन्स असोसिएशनचे ज्यांनी अध्यक्षपदाची धुरा सांभाळली ते आमचे मार्ग यांना सुद्धा मी नम्र विनंती करतो की स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट श्रीपाद आष्टेकर साहेब यांना मी विनंती करतो की यांनी सुद्धा स्टेजवर स्थानापन्न व्हावं. त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय श्री बाळासाहेब पितांबरे साहेब काका या इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांना सुद्धा नम्र विनंती आहे की आपण सुद्धा स्टेजवर स्थानापन्न व्हावं आणि या संपूर्ण कार्यक्रमाची धुरा आणि या संपूर्ण समाजामध्ये प्रत्येक वेळेला हिरारीने भाग घेणारे आमचे मार्गदर्शक, आमचा आवाज म्हटलं तर काय हरकत होणार नाही, ते आमचे मित्र माननीय श्री मोहन कुलकर्णी भैया यांनी सुद्धा स्टेजवर स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक श्री संजय कुलकर्णी यांनी सुद्धा स्टेजवर स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीप प्रज्वलन करणार आहोत. मी मान्यवरांना विनंती करतो की प्रथमतः दीप प्रज्वलन करून घ्यावं. सर्वच मान्यवरांना नम्र विनंती आहे की दीप प्रज्वलन होईल आणि त्याच्यानंतर प्रतिमा पूजन करायचं आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शस्त्रबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. अंधकाराकडून उजेडाकडे जाणारं तत्व, ज्याचा आदर्श आपण घेत असतो ते दीप तत्व. या दीप प्रज्वलनानं या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत आहोत.
माझं टँकर होतं येत नाही. 4 वाजता जाऊ, 2 वाजता जाऊ, मला काय होत नाही.
तिथे उभारून प्रतिमा पूजन करायचं आहे. करभ्यां परशुं चापं त्यानं रेणुका पूजन जमदग्ने भजे रामं भार्गवं क्षतिज.